आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। डॉक्टर जेके जाधव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शिवाजी गाडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। कुणाल भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। प्रहार जनशक्ती पक्षाचा अरे अपना भिडू
की भारत माता की अरे अपना भिडू, अपना भिडू, शेतकऱ्याची कर्ज माफी, अरे शेतकऱ्याची कर्ज माफी, अरे अपना भिडू, अरे अपंगाला 6,000 पगार, अरे अपंगाला 6,000 पगार, अपना भिडू, अपना भिडू, अरे भारत माता की, भारत माता की। शेतकऱ्याची कर्ज माफी, अरे शेतकऱ्याची कर्ज माफी, अरे अपना भिडू, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भिडू।
Chhatrapati sambhaji nagar. मी एक सुशिक्षित बेरोजगार आणि 80% अपंग आहे, तरी मला नोकरी नाही आहे, काहीच नाही आहे. आणि आम्हाला घरकुलला पण बिना आठचं हे आम्ही फॉर्म भरू भरू परेशान झालेलो आहे. मी जवळपास 5 ते 6 वेळा आता लोक फॉर्म भरलेले, पण आता घरकुलमध्ये नावच नाही आलेलं आहे. प्लस झालं म्हणजे त्याच्या बाद आम्हाला बसवाले बघून बससुद्धा थांबवत नाही. आमच्या सीटावर बसले तर आमच्या सीटावर बसून हे मी कंडक्टर ड्रायव्हरचं काम हे असून हे आणि 2019पासून 5% निधी माझ्या गावातल्या ग्रामसेवकने अजून बी वाटेल. ग्रामसेवक डायरेक्ट म्हणतोय की ही निधी बंद झालेली आहे, ते झालेलं आहे. आणि प्लस म्हणजे आम्हाला घरकुलाचे विषय आणि अपंगाचा GST, नळपट्टी, घरपट्टी हे सगळं माफ व्हायला पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.